हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज आपण नेहमी आपण तुम्हाला सांगायचं गरीब का राहतो, तर आपण गरीब राहतो का तर आपल्याला कितीतरी आपल्यात काय गुण आहे हे आपल्यालाच माहीत नसतं, आपल्याला स्वतःचीच ओळख नसते. तुम्ही तुमच्यात किती कौशल्य आहे, तुम्ही काय करू शकता हे आधी स्वतःलाच माहीत नसतं. आपल्यात फक्त इतरांनी असं निगेटिव्ह केलेलं आपल्याकडं हे असतं. तर तुम्हाला सांगायचं माझ्याकडं व्यवसाय व्यवसायाचं माझ्याकडं म्हणजे प्रशिक्षण मी लहान होते तेव्हा माझी आई म्हणजे असं आमची जनावरं वगैरे असायची, मग त्यात आम्ही तिला हेल्प वगैरे करायचो. तर तुम्हाला सांगायचं माझे बाबा असं डेअरीला वगैरे दूध वगैरे घालायचं, पण तेही पैसे आम्हाला भरपूर असं कमी पडायचे. तर त्यातही तुम्हाला सांगायचं आम्हाला मग आमची आई काय करायची, असं घरगुती पण त्यातील दूध म मसरं असायची ना चार पाच, तर त्यातील घरगुती अशी रतिबाला दूध घालायची आणि ते पैसे एक्स्ट्राचे असतात ते थोडे थोडे साठवायचे आणि त्यातून मग आम्हाला तुम्हाला सांगायचं एक्स्ट्राचं काय लागतं ना, मुलींना काय एक खर्च असतो का, मग तुम्हाला सांगायचं ऑल मग आम्हाला त्यातून खर्च करायची, त्यातून थोडेसे असे पैसे साईडला ठेवायची, म्हणजे मोठी नड दवाखाना वगैरे असं त्यातून मग आम्ही म्हणजे आपली आई कशी करते ते आम्ही त्यातून शिकत गेलो. तर तुम्हाला सांगायचं माझा आणि माझा व्यवसायाचा म्हणजे मी पडल ते तुम्हाला सांगायचं म्हणजे भरपूर मी व्यवसाय केलेत, काय माझे फ्लॉप झाले, काही मी काही व्यवसायात मी तुम्हाला सांगायचं सक्सेस झाले. माझा आणि तुम्हाला सांगायचं आता माझं माझा वैशाली मसाले म्हणून उद्योग आहे, त्या मसाल्याचा आणि माझा तर दूरदूरचा म्हणजे विषय पण नव्हता, म्हणजे की मला वाटत पण नव्हतं की माझा व्यवसाय सक्सेस. मी खेडेगावात ज्यावेळेस राहत होती त्यावेळेस मी असं शोधत राहायची की बाबा आम्हाला घर बसल्या काही करता येईल का, तर शेतात जर आपण गेलो तर आपल्या मुलांच्याकडे दुर्लक्ष, मग तुम्हाला सांगायचं आपलं तुम्हाला सांगायचं कोणतीही आई बघा लक्ष देत देत तुम्हाला सांगायचं कोणतंही काम मिळेल असंच काही ना काही तर घर बसल्या करू शकते. असंच मी तुम्हाला सांगायचं उद्योग नंतर नंतर करत राहिले. तर तुम्हाला सांगायचं माझा पण मोबाईल मोबाईलमध्ये आपण महिन्याला नेटपॅक मारतो, तर तुम्हाला सांगायचं तो असाच बघा वाया जातो. मग आपल्याला कधी कधी आता तर मोबाईलचे रेट भरपूर म्हणजे नेट पॅक भरपूर महाग झाला आहे आणि पन्नास पन्नास रुपयानं काहीतरी वाढला आहे. मग तुम्ही मला सांगा आता मला पण दोन जी बी अडीच जी बी असं तीन जी बी रोजचा डाटा लागतो, तर तुम्हाला सांगायचं तितके मी कमवते का, महिन्याला माझे तितके पैसे जातात, त्याचा काही इन्कम सोर्स आहे का, ही माझा माझाच विचार मी करत असते. तुम्हाला सांगायचं ज्यावेळेस मी शेतात वगैरे अशी राब राब राबायची त्यावेळेस माझ्या असे चेहऱ्यावर ना पूर्ण असे पिंपल्स वगैरे असे झालेले होते. तेव्हा तुम्हाला सांगायचं मग महिन्याला माझे तीन तीनशे रुपये जायचे, म्हणजे असं क्लीनअपला वगैरे. मला वाटायचं बाबा ह्या तीनशे रुपयाचं मी इतर एक्स्ट्रा काहीतरी करू शकेन. मग त्यातून मी कसं तुम्हाला सांगायचं म्हणजे पार्लर शिकले. तर तुम्हाला सांगायचं आपण असे व्यवसाय करत राहायचे म्हणजे ज्यातून कायमचं इन्कम येत राहील. आपल्याला तुम्हाला सांगायचं दैनंदिन जीवनात मुलांसाठी काय लागतं, असं अशा नंतर आपल्याला दररोजच्या व्याप म्हणजे ह्याच्यात काय लागतं, चहा पावडर म्हणा, असं काय पण कोणताही व्यवसाय दररोज काय लागतं आणि दररोज मग दररोजच्या आता मी माझा मसाल्याचा उद्योग चालू केला, अजूनही मला सगळे म्हणतात तो व्यवसाय बंद करून टाक, का तर लॉसमध्ये आलं बंद करून टाक, कशाला पाहिजे तुला, त्यात एवढं काय भेटतं. पण तुम्हाला सांगायचं माझा व्यवसाय मी बंदच करत नाही. सगळ्यांना म्हणते हां हां करते करते बंद, पण मी माझी व्यवसायाची वाटचाल म्हणजे लॉस आला तर पण मी घाबरत नाही, त्यातूनही तुम्हाला सांगायचं मी करत राहते आणि प्रॉफिट झाला म्हणून मी तुम्हाला सांगायचं हुरळून जात नाही, असं आहे. तर तुम्हाला सांगायचं असं सण वगैरे असलं तर मग मलाही भरपूर प्रॉफिट होतो. आणि जर बाय चान्स तुम्हाला सांगायचं पाऊस व आता बघा आपलं सगळं तर नियोजन पावसावर असतं, पाऊस भरपूर पडला तर तुम्हाला सांगायचं कोणताही व्यवसाय चालतो. आणि जर तुम्हाला सांगायचं पाऊस आणि एवढा विचार करायचं आपल्याला करायचं आहे ना, तर तुम्हाला सांगायचं मन लावून करायचं, कधी तोटा होईल कधी फायदा होईल. आणि तुम्हाला सांगायचं कोणतीही गोष्ट शिकत राहायचं, शिकत राहिलं ना तर तुम्हाला सांगायचं आपण ज्ञान घेत राहिलो तर तुम्हाला सांगायचं आणि आपलं ज्ञान आहे ना इतरांनाही देत राहायचं. आपल्याला येतं आहे म्हणून मी तुम्हाला सांगायचं मी कधीच ॲटिट्यूड घमेंड कधीच दाखवलं नाही. माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा म्हणतात ही इतकं म्हणजे इतकं हिनं म्हणजे सगळं स्वतः मिळवून स्वतःच्या जीवावर, तर तुम्हाला सांगायचं हिला कधीही घमेंड ॲटिट्यूड अजिबात हिच्याकडे नसतो आणि मी कधीही करणार पण नाही. का तर मी तुम्हाला सांगायचं भरपूर म्हणजे असं शून्यातून विश्व निर्माण केलं, म्हणजे असं मला काहीच नव्हतं, काहीच म्हणजे शिक्षण पण माझ्याकडं कमी असल्यामुळं तुम्हाला सांगायचं भरपूर माझ्याकडं हे होतं. आणखी एक दिवशी असंच झालं, मला एक जणीनं प्रश्न केला की तू इतकी म्हणजे असं कपडे वगैरे असं म्हणजे फॅन्सी टॉप म्हणा जीन्स म्हणा का घालते? तर मी तिला प्रश्न विचारला, तू हा मला का प्रश्न विचारतेस? मी माझ्या कष्टानं घालते, मी तिथंपर्यंत पोचली आहे, मी ते कमवू शकते, मी घेऊ शकते आणि मी घालू शकते. आणि ज्यावेळेस मग मी काहीच कमवत नव्हते तर तुम्हाला सांगायचं मी सिम्पलमध्ये राहायची, का तर तितकं आपण कमवतच नसतो आणि तितकं मग खर्चायला तर पैसे कुठून भेटणार.
जितक्या तुम्ही आत्मविश्वासानं कराल तितक्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही पटकन देऊ शकाल. मग आपण बघा, असं तुम्हाला सांगते, मोठी माणसं कमवत असली, आपण त्यांना तुम्हाला सांगायचं पैसे मागत असलो, मग कुणीही असो, आपले बाबा असोत, आई वडील असोत, तर तुम्हाला सांगायचं आपल्याला असं सारखं सारखं कोणती चैनी ऐश करायला वगैरे असं मागताना असं आपल्या मनालाच गिल्ट वाटतं. त्यापेक्षा आपणच काय तर करत राहायचं. तुम्हाला सांगायचं शालेय जीवनसुद्धा तुम्हाला सांगायचं कितीतरी मुली कपडे वगैरे असं शिवत शिवत तुम्हाला सांगायचं अकरावी बारावी करतात, कितीतरी मुलं पार्ट टाईम जॉब करतात. जीवन आहे हे, मग चढ उतार यात त्यात असणारच. आपण तुम्हाला सांगायचं पॉझिटिव्ह राहिलो आणि करत राहिलो तर तुम्हाला सांगायचं काही ना काही तर होतच राहतं. त्यामुळं आपल्या आयुष्याची लाईफची जर्नी चालू ठेवायची, अखंडपणे चालू ठेवायची. आणि ती त्यात तुम्हाला सांगायचं अडथळे आणणारे भरपूर जण असतात, भरपूर म्हणजे भरपूर जण, त्यांच्याकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही. जिद्द चिकाटी ठेवा, तुम्हाला सांगायचं भरपूर यश येईल. आणि जर आपल्याला तुम्हाला सांगायचं आपल्या आपल्याला म्हणजे आपल्याला काहीतरी अचीव करायचं असेल तर तुम्हाला सांगायचं आपल्याला मन लावून करणं गरजेचंच आहे. आता तुम्हाला सांगायचं मलाही भरपूर काम असतं, तर तुम्हाला सांगायचं मी आतासुद्धा सकाळपासून मला सगळं वर्कलोडच होता, व्हिडिओ करायला वेळच नव्हता, तरीही मी तुम्हाला सांगायचं आता मी व्हिडिओ कर केला म्हणून तर तो तुमच्यापर्यंत पोचला ना. प्रयत्न केल्यावर काही ना काही तर होत राहतं. प्रयत्न मी आता अशीच जर शांत झोपले, काहीच नाही केलं, नाहीच काहीच कमवलं, तर आपलं तुम्हाला सांगायचं आपल्याला खायचं बंद होणार आहे का? आपल्याला तुम्हाला सांगायचं घरभाडं असेल तर ते बंद राहणार आहे का? कोणती गोष्ट बंद राहणार आहे सांगा? मग ते आपण करत राहिलो तर तुम्हाला सांगते थोडे थोडे आपले पैसे पैसे पण आपल्याला खर्चासाठी येतात. आणि आपल्याला तुम्हाला सांगते विशेष म्हणजे आपल्याला आपल्या उद्योग म्हणजे कोणत्याही क्षेत्रात आप असं मन लावून कष्ट करायचं की त्यात तुमचं नावच झालं पाहिजे. मी तर ह्या मताची. आणि तुम्हाला कुणीही तुम्हाला सांगायचं आयतं कोणतीच गोष्ट आणून देणार नाही. तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला सगळं भेटेल, सगळं ऑल भेटेल. मला भेटलं आहे मग तुम्हाला काय भेटणार? साध्या साध्या सिम्पल सिम्पल म्हणजे ट्रिक्स वापरून कोणताही व्यवसाय करा, कोणताही जॉब करा, पण इन्कम सोर्स करत राहा. काय आपल्याला तुम्हाला सांगायचं, आपण इतकं तुम्हाला सांगायचं थाटात राहतो ना, त्याच थाटात आपण राहू शकतो. आपल्याला इतरांचं डिप्रेशन, इतरांचं टेन्शन येणार नाही ना. ते ताड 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 आपल्याला बोलणार, म्हणून तर आपण मान खाली घालणार. कुणी सांगितले?
कोणी सांगितलं आहे सांगा? कितीही प्रॉब्लेम्स असू दे, आता कितीही देणं असलं तर तुम्हाला सांगायचं आपण कमवल्यावर काही ना काहीतरी भेटत जाते. त्यामुळं टेन्शन न घेता जितकं कराल तितकं तुम्हाला सांगायचं तुमचे प्रॉब्लेम्स दूर होतील. हेच मला ह्या व्हिडिओतून सांगायचं आहे. आणि माझे जर तुम्हाला माझे जर व्हिडिओ ह्या जर माझे जर शब्द आवडले असतील तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.